कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असलेल्या 5 नंबर साठवण तलावाच्या एकूण 131.24 कोटी निधीच्या 15% वर्गणीची रक्कम मिळवून देण्यात अनमोल सहकार्य केल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे कोपरगावकरांच्या वतीने आभार मानले आहे. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न कायमचा सोडवण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण करून 5 नंबर साठवण तलावासाठी 131.24 कोटी निधी दिला आहे. परंतु हा निधी मिळवण्यासाठी 15% निधी हा लोकवर्गणीतून राज्य सरकारला भरणे आवश्यक होते. त्यामुळे या 15% निधीचा जवळपास 20 कोटीचा भार प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कोपरगावकरांवर पडणार होता. त्यामुळे हा कोपरगावकरांवर पडणारा हा भार कसा कमी करता येईल यासाठी आमदार आशुतोष काळे यांचा शासन दरबारी पाठपुरावा सुरू होता. त्या पाठपुराव्याला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून त्यामुळे कोपरगावकरांचे 19 कोटी 68 लक्ष 60 हजार एवढी मोठी रक्कम वाचली आहे. यामागे पाठपुरावा जरी आमदार आशुतोष काळे यांचा असला तरी आशीर्वाद मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे होते. त्यामुळे आमदार आशुतोष काळे यांनी मुंबई येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली व त्यांचे कोपरगावकरांच्या वतीने आभार मानले. यावेळी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांची आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघाचा झालेला कायापालट व पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लावल्याबद्दल समाधान व्यक्त करून यापुढील काळातही कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आपल्या शिलेदाराला अर्थात आमदार आशुतोष काळे यांना दिली. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.